नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज आहे गडबड जरा सकाळीच, कारण आईला घेऊन जायचं आहे डॉक्टरकडे. म्हणजे टाके पडले तर टाके सुकले असतील तर ते काढायचे आहेत आणि मग पुढची ट्रीटमेंट काय असेल ती बघायचं आहे, किंवा सुकले नसतील तर ड्रेसिंग करून आणावं लागेल. बघूया आता काय म्हणतात ते. जमलं तर टाके काढायचे आहेत. तर डॉक्टरने टाके काढून दिले. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, ड्रेसिंग वगैरे असं करून दिलं आहे व्यवस्थित, फक्त काळजी घ्यायला सांगितली. झाले टाके काढले, झालंय मोकळे आता. लगेच पडू नको घरात जाऊन. हे बॅटाडीन लावलंय आणि ड्रेसिंग करून पाठवलंय. होय की नाही? बरं वाटतंय आता? बरं वाटतं ना? काय नाही, टाके काढलेत, टाके काढलेत आणि ड्रेसिंग करून घरी आणलंय. आणि काय म्हणतात ते, ती एक ड्रेसिंगसाठी क्रीम वगैरे दिले त्याने. आणि आता काही दिवसांनी म्हणजे दोन चार दिवस गेले की ते ओपन ठेवलं तरी चालेल म्हणाले. तर प्रोसेस प्रोग्रेस चांगली आहे, थोडं हलका झाला. चला काहीतरी बघू, कारण सकाळपासून तिकडेच वेळ गेला आहे. आता जरा पोटपूजेचं बघूया. काल संध्याकाळी भाज्या आणलेल्या होत्या, पण त्याचं निवडलं नव्हतं, एकच भाजीची जुडी वापरली होती काल. तर आता ह्या बाकीच्या भाज्या पण निवडून व्यवस्थित कागदामध्ये पॅक करून किंवा पिशवीमध्ये ठेवून देऊया, नाहीतर त्या खराब होणार. केळीचा गड हा बघा, थोडासा पिकला तर पक्ष्यांनी खायला सुरुवात केली. चला आता केळी पिकलेत तर आता आपण काढून घेऊ. हे एकाच पार्सल आलंय, म्हणजे काय काय माहिती, हलका फुलका दिसतंय. कुछ सस्ता नशा होगा. <laughs> Quality is best, other is best, review okay. नाला एवढंसं हलकं म्हणजे काय क्वालिटी असणार काय माहिती. रिटर्न मारू का काय माहीत. मग बघितलं का काय खजाना आलाय तो. एकला खजाना म्हणायचा कुटाणा म्हणायचा.
क्वालिटी एवढी काही खास नाही. ओके ओके, लोक पण एवढे भिकारडे असतात, काही देतात. बेस्ट क्वालिटीने ऑल ना ऑल. हे बघा, या अशा कुंड्या आहेत त्याच्यात टाकायच्या आतमध्ये. काढले की टाके. पाच कुंडे आल्यात. हे कलर आहेत आणि ही एक अजून एक खाली आहे. हे कलर आलेत. हा ब्ल्यू, हा थोडासा ग्रे टाईप आहे, हा येल्लो, तो पॅरेट ग्रीन आणि हा रेड. हे पाच कलर आलेले आहेत आपल्याकडे. त्याच्यात लावायचं काय हा विचार करतोय, काय लावता येईल याच्यात. ऑफिस टाईम कलरफुल किंवा असं काहीतरी वेगळं बघू, काहीतरी करू.
आज ना खूप दिवसांनी उसाचा रस प्यायची इच्छा झाली, म्हटलं चला उसाचा रस पिऊन या. या खुळखुळ खुळखुळ आवाजात ना उसाचा रस पिण्याची मजाच वेगळी. हे बघा, मस्त आता उसाचा रस पिऊन घेतो.
चला, संध्याकाळचे पाच वाजलेत. आता आपण आपली हत्यारे घेऊया आणि काम करायला सुरुवात करूया. हे घेत आहेत आणि ही घेतली आहेत काही बियाणी, त्यात भाज्यांची पण आहे आणि सगळीच आहे. तर आता तिथे तिथला भाग साफ करायचा आहे आणि भाज्या पेरायच्या आहेत, कारण तिथे थोडी सावली पण असते, अति ऊन पण नसतं, थोडं पाणी कमी पण लागेल. फक्त आता ते हे चिरे वगैरे उचलून, हे दगड वगैरे उचलून साईडला करून व्यवस्थित एक मळा तयार केला पाहिजे इथे. आता हे छोटे छोटे प्लॉट केले, तिथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, हा एक आहे, तो तिथे एक आहे. तर हे आता इथून इथून हा सरळ भाग करायचा तिकडे आणि हा चौकोन करायचा आहे असा, म्हणजे याच्यात भाजी लावता येईल. तसं ऊन सकाळच्या संध्याकाळच्या वेळेत बऱ्यापैकी असतं. तिथे लावली असती पण तिथे मोकळी जागा आहे, पण तिथे काय आहे, वाळू भरपूर आहे आणि खडी आहे त्याच्यात, त्याच्यामध्ये ते लॉन्स वगैरे असं ठीक आहे, बाकीसाठी ठीक नाही. ही आता इथे माती एवढीच शिल्लक आहे, इथे आता लॉन लावलं, इथे माती आहे. तिथे मांडव आहे, तर अजून दोन मांडव इथे करणार आणि ते चालू करणार आहे. चला
चला आता काम करायला सुरुवात करूया. हे दगड आधी पहिले समोर बांध तयार करून घ्यायचं आहे आणि बांध तयार झाल्यानंतर ही सगळी साफसफाई करून हे पहिलं खोदून घेऊया व्यवस्थित. निदान तीन ते चार इंचाचं खोदून घेतलं आहे आणि आतमध्ये याच्यात नारळाची पाळं आहेत, ती पहिले सगळी साफ करून घेतो आणि त्यात सऱ्या पाडून घेतो छोट्या छोट्या, हे बघा अशा. आणि याच्यात गवारचे आणि पालेभाजीचं बियाणं लावणार आहे.
हे बघा, सगळं झालं तिकडचं. आता म्हटलं जरा हे लॉन साफ करून घेऊया. खूप दिवस पातेला पडून होता, तर म्हटलं हे लॉन साफ करून घेऊया, म्हणजे जरा छान दिसतं. आणि आतले खडे पण उचलून टाकले, थोडे थोडे खडे होते आतमध्ये, मोठे सिमेंटचे तुकडे वगैरे होते, तर तेही उचलून टाकले. हे बघा, आता अंधार पडायला सुरुवात झाली आणि लाईट्स ऑन झालेत. जेमतेम होतं तेवढं सगळं साफ करून झालेलं आहे. चला जाऊया.
बऱ्यापैकी सगळं. आणि सगळ्या चिऱ्यांना वगैरे पाणी भरून घेतलं आज. आईच्या मागणंच जास्त वेळ जातो, त्याच्यामुळे बाहेर यायला पण तेवढाच वेळ जातो. तिचा खाणं पिणं डाएट हे ते करेपर्यंत मला तेवढा वेळ जातो. आता इकडे येऊन पाणी मारून घेतलं, इथे घेतलं आणि तिथे छोटासा मळा केला पालेभाजीचा. आणि तिथे पालेभाजी आणि गवार असे दोन लावलेत, म्हणजे मधल्या ओळीवर गवार लावलेत, साईडला पालेभाजी. आणि मुळ्याचं बियाणं आणायला विसरलो तर मुळ्याची भाजी साईडून ते उंच केलं, त्याच्यावर लावून टाकेन. आणि जो कचरा वगैरे होता तो इथे आणून जाळायला टाकला. पाळं बिळं सगळी होती, तर म्हटलं ते हे करून टाकूया, जाळून टाकू. राहिलं की राहतं सगळं तसंच, आणि परत दुसऱ्या दिवशी वाऱ्याने सगळीकडे पसरतं. त्याच्यापेक्षा ते वेळच्या वेळी तिचा हे केलेला बरा, विल्हेवाट लावलेली बरी. आणि संध्याकाळच्या वेळेत जरासं धूर केला ना तर बाहेरची मच्छर पण जाते. ही ओली पाळं असतात ना, बरा धूर होतो. हे बघा, असं काहीसं आता घराचं परिसर झाला. लाईट ऑटोमॅटिक ठेवलं जेव्हा बंद होते. याच्यावर पाणी मारायचं राहिलंय, आणून मारतो. पाणी भरून ठेवलंय तिथे, काय दोनच बकेट लागतं पाणी, घेऊन जाणार नाही, दोन फेऱ्या मारणार. चला चला, मी पण माझं जेवण आवरलं आणि जरा शतपावली करायला बाहेर आलो. बरं वाटतं जरा जेवल्यावर जरा बाहेर फेरी मारायला. त्यात अशी फुलं वगैरे दिसली की जरा झोपायच्या आधी पण प्रसन्न वाटतं. सगळं आवरलं, आईला पण झोपवलं, मी पण जेवलो वगैरे. तर आता बाकी काय कामं नाही आहेत, तर आता झोपू, सगळं आवरलंय तर. चला, मी पण आता झोपायला जातो, तुम्ही पण आराम करा. चला, bye bye, good night, sweet dream, take care.